सकाळी सकाळी आमच्या मॅडमनी चहा केलेला आहे. चहा तर नाही, सुगरण असल्यावर असे फरमाईश होतच असतात. आणि
हे बघा, या तुम्ही पण नाश्ता करायला. काय मग दिगंबर, कसं वाटतंय?
दिवस दुसरा निघालो आता आम्ही.
अशा आमच्या हातांग हाय गेला.
Hi.
Good morning.
Good morning.
थोडी वरती घे गाडी.
हे बघा, हे बघा दिगंबर, त्या व्हीलचेअर थांबत नाही तिथे, डायरेक्ट वरती जातो आपण. कोणीच नाहीये. हे बघा, असा बीच पाहिजे जिथं अजिबात कचरा नाही, फक्त रेती. हाय, हॅलो, नमस्ते. आज ट्रिपचा दुसरा दिवस, सकाळी सकाळी सुप्रभात. आणि इकडे बघा, गवारीच्या शेंगा धुवून घेतल्या, स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे, तर ती म्हणजे हे बघा, हे पोहे प्रीमिक्स मी घरूनच बनवून आणले, कारण खूप धावपळ असते ट्रिपला आल्यावर, तर जमत नाही. तर एका पॅनमध्ये काढले आणि यामध्ये एकदम खळखळीत उकळतं पाणी टाकायचं आहे आणि दहा मिनटं याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपले पोहे तयार होईल. पण ह्यात कांदा नाही आहे, तर मी थोडा कांदाही परतवून टाकणार आहे नंतर. तर असं एवढंसं पाणी टाकायचं बघा, पोहे बुडतील एवढं, आणि झाकून ठेवायचं, आपले पोहे तयार होणार.
काय गो, काय करू राहिली?
चपात्या पोळपाटा लाटणं आहे, पोळपाट आणलं, चहा आहे इथे, गवारीचे शेंगा आहे आणि इकडे पोहे प्रीमिक्स आणले, तर भिजवले होते मस्त भिजले.
पोह्याचं प्रीमिक्स
हो, तडका देऊन आणले बघा. गरम पाणी ओतायचं, झाकून ठेवायचं, आता गरम करून खायचे फक्त.
बघू, खाऊ खाऊ खाऊन बघूया, त्यानंतर कळेन कसं आहे.
हो.
आणि या ठिकाणी
अच्छा, इथे तवा नाही आहे, हा डोस्याचा तवा खराब होऊन जातो चपात्या केल्याने, म्हणून मग मी डोस्याचा आणला होता, पण इथे फ्राईंग पॅन होता, चपात्या चालल्या माझ्या.
चला, इथे बाहेर गेल्यानंतर खाण्याची भरपूर अवघड परिस्थिती असते, म्हणून घरूनच घेऊन जावं लागते. आपलं इंडियन फूड मिळत नाही. तर अशा प्रकारचे इथे बाहेर याला कॅराव्हॅन म्हणतात या स्ट्रक्चरला. अशा प्रकारचे कॅराव्हॅन इथे असतात मित्रांनो. सकाळी सकाळी आमच्या मॅडमनी चहा केलेला आहे. चहा बिस्किट,
डायजेस्टिव्ह बिस्किट, त्याला असं चॉकलेट असतं.
हे अशा प्रकारचे बिस्किट आणि तर चॉकलेट असते एका साईडनी. तर सकाळची वेळ आहे आणि निवांत नाश्ता चालू आहे. आणि इकडे मस्त बाहेर वातावरण आहे, थोडं क्लाउडी आहे. तर अशा प्रकारच्या कॅराव्हॅन असतात. आणि सकाळी सकाळी आमचा चहा. आणि आता सकाळचे आठ वाजलेत. आता आम्ही थोड्याच वेळात मुलांना उठून निघणार आहोत.
काय चाललंय दिगंबर?
सुंदर अशा प्रकारचे कांदा पोहे, त्यावर लिंबू, खोबरं आणि बायको सुंदर असल्यावर अशा फरमाईश, बायको सुंदर नाही सुगरण असल्यावर असे फरमाईश होतच असतात.
सुंदर
आणि जो खाण्याचा आनंद आहे तो फारच.
पोहे प्रीमिक्स
आणि पोहे प्रीमिक्स करून आणलं होतं, तिने वेगळा ट्राय केलेला आहे, बघूया किती यशस्वी झालाय.
प्रयोग केला.
उत्कृष्ट झालेला आहे.
Thank you.
आपल्या घरच्या पोह्यांसारखी चव झालेली आहे.
आणि काल आम्ही नारळाची चटणी केली होती, नारळ उरला होता खोबरं ओलं, तर ते किसून टाकले, त्याचाही उपयोग करून घेतला इथे.
हम्म. तर फारच सुंदर
ते स्वराचं आहे. आणि अथांगला पोहे आवडत नाही म्हणून त्याला डोसा केलाय. कालचा डोसा बॅटर आहे. कालचा डोसा कसा होता
सुंदर.
हे बघा. या तुम्ही पण नाश्ता करायला. चला आता आम्ही नाश्ता करतो. यात भाजी आहे, गवारीच्या शेंगा, हम्म दुपारचं जेवण.
दुपारची तयार, दुपारचं जेवण.
चला भेटूया आता बाहेर गेल्यावरच, तयारी केल्यावर, कारण खूप आता काम आहेत.
चला मित्र,
काय मग दिगंबर कसं वाटतंय?
दिवस दुसरा निघालो आता आम्ही.
चला आज कुठे घेऊन चालली स्वारी बघूया.
निडल
तर अशा पद्धतीने आम्ही रेडी झालोय. स्वरा अथांग दाखवते. तर इथे आहे स्वरा.
Hi.
डोरला स्वराला पुढे बसवलंय कारण अथांगला थोडा खोकला येतोय. हे बघा काल हवेत खेळला भाऊ, थोडा आजारी वाटायला लागला तर मी त्याच्यासोबत बसते. अशा आमच्या अथांग. हाय गेला.
Hi.
Good morning,
Good morning.
how are you?
How are you?
Yes, bye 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 करा.
Bye. Bye.
चला म्हणजे खोकला येतो रात्रीपासनं, बघूया. दिगंबर चावी घेतली घराची. चला आज अथांग आणि मम्मा बसणार हो की नाही अथांग? इथलं टेम्परेचर जरा जास्त आहे, पंधरा सोळा डिग्री टेम्परेचर आहे. थंडी आहे पण एवढी का आम्हाला काही जाणवत नाहीये, तर गरमच होतंय कोटमध्ये. तर चला आता भेटूया आपल्या लोकेशनला. चला रस्ता बघा किती निमुळता आहे. तर समोरून येणारी गाडी, आता बघा गाडी येते तर आपल्याला इथे गाडी लावता येईल म्हणून थोडी मागं घेतली. तर इथे काही भागामध्ये असे रस्तेही आहेत आणि स्वच्छ सुंदरही किती आहे बघ.
बघ ना स्वरा, कसा रोड आहे. झाडांसाठी त्यांनी रस्ता छोटाच ठेवला, झाडे वाचावी म्हणून. कळलं का स्वरा? तोडून ते रस्ता मोठा पण करू शकतात, पण नाही केला.
जवळपास वीस ते पंचवीस मिनिटाच्या अंतरावर आपलं लोकेशन आहे. तर जवळपास आपण पोहोचलोच आहे आणि बघू शकता हा डोंगरदरांचा रस्ता आणि डोंगर बघा जशी काही पिवळी शाल पांघरून बसलाय असंच वाटतंय. तर ही पिवळी काटेरी झाड झुडपं आहेत, पिवळी फुलं आलेली आहेत त्याला. तर डोंगर खूप सुंदर दिसतोय. आणि समोर बघा पांढरा शुभ्र, याला क्लिप म्हणतात इथे. तर जो डोंगर भाग असतो त्याला क्लिप म्हटलं जातं. आणि पांढरा शुभ्र हा मातीचा डोंगर आहे बघा. आजूबाजूला गाया आहेत बघू शकता.
रस्त्याच्या कडेने मस्त दुतर्फा डॅफोडिल्सची फुलं लागलेली आहे. आणि हे बघा, एक छोटंसं शहर आपल्याला इथे लागलेलं आहे. आणि बघू शकता अशा पद्धतीची इथे घरे आहेत. तर कसं वाटतंय मला कमेंट करून सांगा, तुम्हाला आवडतायत का असे व्हिडिओ बघायला?
मी पोहोचलेलो आहोत निडलला. हॅलो.
फायनली पोहोचलोय द निडल्सला, बघू शकता. तर हे लोकेशन आहे. चला घाई करा, बघूया पुढे काय काय बघायला मिळतंय. आजूबाजूचं वातावरण हे असं आहे, काहीसं आहे बघा. ढगाळ वातावरण असलं की बऱ्यापैकी थंडीच वाजते. तर अशा पद्धतीचं इथे आजूबाजूला वातावरण आहे. तर इकडे जायचं आहे आपल्याला. तर पहिले आम्ही शॉपमध्ये गेलो, कारण दिगंबर काही सामान आणायला गाडीमध्ये गेले होते. म्हटलं तोपर्यंत शॉपमध्ये बघावं काय काय आहे. तर पाचशे रुपयांना ही असे लाकडी घरं आहेत, बघू शकता. तर इथे किमती दिलेल्या आहे, काही चारशे पाचशे अशा किमती आहेत. तर ठीक आहे रेट.
बोट.
तर बोट हे अशी घरं शोपीस तुम्ही घेऊ शकता एक आठवण म्हणून. निडल्समध्ये ज्या ज्या गोष्टी बघायला मिळतात त्याच्या प्रतिकृती इथे छोट्या छोट्या आपल्याला इथे विकायला दिसत आहेत, बघू शकता. त्यानंतर इथे चेअर लिफ्ट आहे.
आज जेवायला काय आहे हे बघा,
गवार
गवारीच्या शेंगाची भाजी आणि चपाती. या जेवायला.
निडल्स या पॉइंटला आम्ही आलेलो आहोत. अतिशय सुंदर असा हा पॉइंट आहे. बीचकडे आम्ही जाणार आहोत, पण त्याआधी जेवण करून घ्यावं म्हटलं. निडल्स.
लिफ्ट होती पण आम्हाला आता काम चालू आहे इथे, बंद असल्यामुळे जाता नाही येते. तर आपण आता पुढचं काय काय नियोजन आहे बघूया. चला, चेअर लिफ्ट थोडक्यात दाखवून देते कशी आहे. तर ती एप्रिलमध्ये चालू होणार. आमची खूप इच्छा होती चेअर लिफ्ट. हे बघा काम चालू आहे इथे. ते चेअर लिफ्ट्स हे बघा. चला मग आता वरच्यावरच बघा आणि चला, है ना. इथे नकाशा दिलेला आहे. इथे बघा एलम बे आहे, तिथे जायचंय. तर माझ्याकडं सामान आहे थोडंसं, म्हटलं पिकनिक म्हटलं की थोडा चन्ना मुन्ना आलाच. जेवण तर जस्ट झालंय, तुम्ही पाहिलं. आता निघालोय. इकडे बघा आमचे स्वारी फार पुढं गेलेत, सोबत अथांग स्वरा आहे. आणि ह्या चेअरलिफ्ट बंद असल्यामुळे थोडासा मूड ऑफ झालाय मुलांचा, कारण ह्याचं कलरिंगचं वगैरे काम चालू आहे, डागडुजीचं काम. What happen? कुठे घेऊन आले तुम्ही? एकही पॉइंट सांगा <laughs> चालू नाहीये. काय चाललंय काय दिगंबर तुम? हा आलंबेचा रस्ता बंद आहे, इथून पायी पण जाऊ शकत नाही कारण. चला आता कुठे जायचं?
खाली जायचं ना
हातात काय तुमच्या?
चप्पा.
अथांग चपाती खात चाललाय. चपाती ब्रेड काय अथांग? <laughs> हे इंग्लिश लोक आपल्या चपातीला चपाती ब्रेड म्हणतात. ते काय ब्रेड म्हणायचं सोडत नाही, पण <laughs> ब्रेड काय सोडत नाही इंग्लिश लोक.
प्रत्येकाला ब्रेड लागला. <laughs>
प्रत्येक गोष्टीला त्याला त्यांना ब्रेड लागतो.
हॉटेलमध्ये देखील रोटांना ब्रेड असं नाव दिलं.
हा, तंदुरी ब्रेड. <laughs>
हा, आयलंड
रोटी पण लिहिलेलं असतं आणि कंसात ब्रेड.
आता आपण कुठं उतरणार आहे? आपण इथे हा ह्या स्टेअर्स इथं उतरणार आणि इथून मग असं पायी पायी फिरू शकतो आपण.
हा हा,
आणि पंधरा मिनिट असं हे बोटीनी पण करूया. चला बोटले पण जायचं आपलं.
चला बोट निदान देवाकडे प्रार्थना करा की ती सुद्धा चालू असली पाहिजे.
चालू असली पाहिजे.
व्यवस्थित उतरा बरं का, त्याला नीट पकडा. स्टेअर्स खूप वरती दिसत आहेत. चला आता नंतर भेटते, खाली गेल्यावरच भेटते डायरेक्ट. हे बघा, तुम्ही म्हणाल चेअर चालू आहे, तुम्ही खोटं बोलता की काय,
पण ह्या चेअरलिफ्टचा मेंटेनन्स आणि टेस्टिंग चालू आहे, ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून.
कारण आता हे एप्रिलमध्ये सुरू होतं. आणि तुम्ही जर मित्रांनो इथे यायचा प्लॅन करत असाल तर ह्या चेअरलिफ्ट वगैरे ओपन आहे की नाही नेटला एकदा चेक करावं, ऑनलाईन चेक करावं. आम्हाला खूप बोर झालं होतं थंडीमध्ये, कुठेच बाहेर जाता आलं नाही, म्हणून मग आम्ही ठरवलं की नाही जायचंच आता कुठेतरी, तर जायचं म्हणून आलोय. असं नाही की चेअरलिफ्टचं अट्रॅक्शनने आलोय, तर बाकीच्या पण गोष्टी आहेत तिथं बघण्यासारख्या. चला हे बघा इथे ना डोंगरावर हे असे काटे रे, काटे बरं का याला दिगंबर, त्याच्या डोळ्याला लागेल काटे इकडून.
ओ my God,
काटे आहेत बघा, पिवळे फुलं आणि याला काटे आहेत. ते मी म्हणते की याला एवढे फुलं कशी, डोंगर हे मस्त दिसतोय बघा पिवळ्या फुलांमुळे. फुलं बघा कशी आहेत, त्याला असे काटे आहेत. चला आणि ह्या व्हीलचेअर बघा कसे येतात जातात, आपण बघूया. एक तुम्हाला आपल्याला बसायला नाही भेटलं पण बघायला तर मिळेल. चला तुमच्यासारखं मी पण बघण्याचा आनंद घेते आता. हे बघा,
बोट पण बंद दिसतंय, बोट
ते बघा दिगंबर, त्या व्हीलचेअर थांबत नाही तिथे, डायरेक्ट वरती जातो आपण.
अच्छा असं आहे का?
हा तसं आहे, फक्त एक राऊंड मारायचा असं आहे, फक्त एक आनंद. हे बघा मस्त ढग उतरलेत, थोडं थोडं ऊनही आहे.
मला वाटतं थांबता मग उतरायचं.
आणि इकडे आजी बाबा आलेत बघा.
कुठे आजी बाबा?
इंग्लिश आजी बाबा. चला बघा इथं बोट. आणि हा जो समुद्र जशा रंगाचा दिसतोय ना मित्रांनो तसाच आहे. मी काही फिल्टर वगैरे लावलेलं नाहीये कॅमेऱ्याला आणि माझ्या मोबाईलला कधीच फिल्टर नसतो. हे बघा ह्या रील, सॉरी ढग. मी हे बघा सामान. <laughs> चला स्टेअर केस आहे, मी नंतर भेटते आता. हे बघा खाली उतरायचं आहे आपल्याला. चला.
जास्तीत जास्त इथे लाकडाचा वापर करण्यात येतो. बघू शकता स्टेअरकेस ज्या आहेत त्या सुद्धा लाकडीच बनवण्यात आलेल्या आहेत.
कोणीच नाहीये, फक्त आमची फॅमिली इथे. हे बघा काय हा पेबल बीच आहे. पेबल म्हणजे असे दगड गोटे बघा. आणि जर तुमच्या पायात चप्पल वगैरे नसेल आणि स्लीपर जर घालून आलात प्रचंड टोचतात. हे बघा पाणी पाझरतं इथून. चेअर झाल्या बंद. आणि समुद्राच्या लाटा इथल्या जरा मंदच असतात, अशा उसळताना नाही दिसत. चला हे बघा असा बीच पाहिजे जिथं अजिबात कचरा नाही, फक्त रेती आणि दगड गोटे बघू हो सोडून तुम्हाला इथं काहीच दिसणार नाही. ती हिरवी आपल्या अथांगची कार आहे आणि इकडे आपली बॅग आहे. तुम्ही म्हणाल आता तुम्ही इथं आलेत का कचरा करायला, तर नाही, प्रत्येक जण आपल्या बरोबरचा कचरा सोबत घेऊन जातो आणि जिथे कचरा कुंडी आहे तिथेच टाकतो. आणि बघू शकता तुम्ही त्याच्या तळ म्हणजे समुद्रातला जो तळ आहे ना, आता ही रेत उसळल्यामुळे बघू शकता तुम्ही पूर्ण तळ आपल्याला दिसतोय पाण्याखालचा. खूप सुंदर आहे बघा, मी जवळून दाखवते. हे दगडगोटे आहे ते अगदी जसेच्या तसे दिसत आहेत बघा. खूप सुंदर समुद्र आहे. आणि कलर बघा कसा आहे समुद्राचा, असा निळसर मस्त. इकडे एक बोट आहे, दिसते का? हे बघा बोट, वाव, खूप सुंदर आहे. हे बघा आमची स्वरा,
बीचवरती भेटला
स्वराच्या मी अशा वेण्या घातल्यात बघा दोन.
म्हणून तिला असं.
<laughs> आणि इकडे आपला अथांग डंप ट्रक खेळतोय. हे बघा Athang, Athang don't go in water. त्याचे शूज ओले होतील हो, पायातले शूज वगैरे काढा ना त्याचे.
कमी.
पाणी खूप थंड आहे, जसं बर्फच आहे बघा. मला पाणी दाखवते बघा, आहे ना किती स्वच्छ पाणी आहे. वाव.
चला आता पकडा पकडा मला.
तर सगळ्यात जास्त वेळ दिला तो निडल्सच्या बीचवर. बघू शकता आपली मुलं कशी खेळतायत. तर शूटिंग इथे मी काढलेली नाही, पण फोटो खूप सारे घेतलेत. तर एक आठवण म्हणून राहील आणि मुलांनाही खूप मज्जा आली खेळायला. अशा पद्धतीचा हा सुंदर असा बीच आहे. तर पुढे मी तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे, आपल्याला लाजीरवाणीच आहे, कारण तुम्ही बघू शकता इतका सुंदर स्वच्छ बीच आणि ह्याच्या कडेला येऊन घाण करावी अशा लोकांना तुम्ही काय बोलणार. तर भारतीय फॅमिली आम्हाला इथं दिसली आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे आपला एक ग्रुप आहे, भारतीय ग्रुप आहे आणि इथे आलेत. आम्ही निडल या पॉईंटला आलो, बघू शकता इथे त्यांनी कसा कचरा टाकलाय बघा. एवढं सुंदर आणि स्वच्छ ठिकाण, पण त्या ठिकाणी त्यांनी अशा प्रकारचा कचरा टाकणं योग्य नाही आहे. तर म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे, बघू शकता इथे. तर हे असं कृत्य करताना थोडा विचार करायला हवा, कारण एवढा परिसर सुंदर मेंटेन केलेला आहे आणि त्या परिसरामध्ये आपण येतो आणि अशा प्रकारची घाण करतो, हे फार दुर्दैव आहे. हिने हे आता तिने ती बॉटल काढलेली आहे. दाखव कसली बॉटल आहे.
Red Bull Red Bull काय आहे ते?
Bull Red Bull Red Bull cold drink, energy drink आहे, त्याची ती बॉटल आहे.
cold drink आहे का?
तर अशा प्रकारे आता हे एक वॉटरची वॉटर लाईन आहे ही, आणि या लाईनमध्ये त्यांनी ते टाकून दिलं.
चिची आता चल ये. चला आता आपण डस्टबिन मध्ये फेकूया.
म्हणजे एक झरा आहे हा निसर्गनिर्मित, आणि त्यामध्ये त्यांनी टाकून दिलं, तो पुढे समुद्राला जाऊन मिळतो पुढे. तर हे अशा प्रकारचे कृत्य केलं होणं फार दुर्दैव आहे मित्रांनो.
आता हा कचरा आम्ही उचललाय.
<laughs> आता असो,
आपला भारत देश बदनाम नको व्हायला.
चला.
चला आपण कुठून तरी चांगली सुरुवात करूया.
आणि आपला आता इकडे अथांग, बाय बाय. तर इकडे आपला अथांग कचरा टाकणार आहे.
मम्मी
काय अथांग, what is that? Dump.
Trash.
मित्रांनो, येथे व्ह्यू पॉइंट आहे, दुर्बिणी ठेवलेला आहे त्या व्ह्यू पॉइंटवर, पण धुका असल्यामुळे पुढे काही दिसत नाहीये. इकडे पार्किंगची प्रशस्त अशी व्यवस्था, आणि ह्या व्ह्यू पॉइंटवरनं इथे भरपूर अट्रॅक्शन आहेत खेळण्यासाठी मुलांना.
तर वर आल्यावर आम्हाला इथे एक काचेचं शोपीसचं दुकान दिसलं आणि त्या काचेच्या जे शोपीस आहे ते कशा पद्धतीने बनवले जातात त्याची फॅक्टरीसुद्धा ओपन ठेवलेली होती पर्यटकांसाठी फ्रीमध्ये. तर तुम्ही इथं द निडल्सला आल्यावर अशा ह्या फॅक्टरीला व्हिजिट देऊ शकता फ्रीमध्ये आणि बघायला खरंच खूप इंटरेस्टिंग वाटतं. आता हे बघा, ही वितळवलेली काच आणि बघू शकता तिथला जो प्रकाश निघतोय तो डोळ्याला हार्म करतो बहुतेक, त्यामुळे ह्या जे ह्या जे व्यक्ती आहे यांच्या डोळ्याला एक वेगळ्या विशिष्ट प्रकारचे चष्मे आहेत आणि त्यांच्याकडे वेगवेगळ्या आकाराचे बघू शकता साठे आहेत, त्यामध्ये ह्या ही वितळवलेली काच टाकतात आणि त्यापासून वेगवेगळ्या आकारात त्या वस ते वस्तू बनवतात आणि त्या वस्तू दुकानात विकायला असतात. तर बघू शकता फार म्हणजे कष्टाचं काम आहे हे, प्रत्येक वस्तू एक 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 बनवायची म्हणजे फारच कष्टाचं काम आहे आणि दिवसभर आगेसोबत खेळल्यासारखंच आहे. प्रचंड गरम काचेचा रस साच्यामध्ये ओत ओतून त्यापासून वस्तू बनवणे तुम्ही बघू शकता. एक कलासुद्धा आहे आणि त्यांचे हातही कसे झालेत बघा तुम्ही. तर इकडे दुसऱ्या बाजूला पेंग्विन बनवायचं काम चालू आहे. तर वेगवेगळ्या कलरमध्ये त्या काचेचा रस बुडवून त्यापासून वेगवेगळ्या आकाराच्या वस्तू बनवण्यात येत आहेत, बघू शकता. तर वरून त्याला थोडी फिनिशिंग देण्याचं काम इथे चालू आहे. तर अशा पद्धतीचा हा कारखाना देखील बघण्यासारखा आहे. द निडल्सला आल्यावर नक्की बघा. आणि वस्तू प्रचंड महाग आहेत विकायला, एकदम अफोर्डेबल नाही वाटत त्या वस्तू, कारण आपल्याकडे कसं असतं फरशी वगैरे असते, त्यावर पडलं की फुटलं. तर अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या गोष्टी आज आपण इथे अनुभवलेल्या आहेत.
तर मैत्रिणींनो, आपण आता द निडलची पूर्ण ट्रिप केलेली आहे, पण एक पॉइंट आपला होऊ शकला नाही, कारण आम्ही बीचवर भरपूर वेळ वेळ खेळलो, मुलांनी खूप मज्जा केली, ते महत्त्वाचं होतं. आणि इकडे एक वीस मिनिटाच्या वॉकवर आपल्याला एक बॅटरी होती बघण्यासारखी आणि पुरातनकालीन बॅटरी होती. तिथे एक टनेल होता, त्याचे फोटो मी टाकेल तुम्हाला, तर स्क्रीनवर फोटो दिसतच असतील. तर अशा पद्धतीची ही बॅटरी आहे, काहीतरी अठराशे नव्वद शतकातील ती बॅटरी आहे आणि बघण्यासारखी होती, पण ती बंद झालेली आहे. तर आम्हाला म्हणजे उशीर झाला इथे. खाली आम्ही जे बीच वगैरे बघितलं तिकडे आणि ग्लास हाऊस वगैरे बघितलं, ग्लासपासून वेगवेगळ्या वस्तू कशा बनवतात त्या कारखान्यामध्ये वेळ गेला, त्याच्यामुळे मग आम्ही त्या बॅटरीपर्यंत पोहोचू शकलो नाही. आणि आता चेक केला आम्ही तर ती बंद झालेलं आहे तिथलं. तर चला, काही हरकत नाही, आपण कधी परत योग आला तर नक्कीच व्हिजिट करूया. आणि तुम्ही सुद्धा इथे येऊ इच्छित असाल तर नक्की बॅटरी पण बघायला विसरू नका, कारण पूर्ण एक दिवस या निडल पॉइंटला जातोच. The needle point जो आहे I love पॉइंटचा, इथे एक दिवस पूर्ण जाणारच आहे, त्याच्यामुळे थोडं लवकर यायचं तयारीने या.
आमच्या कसे दोन दोन मुलं असल्यामुळे कुठेही जायचं म्हटलं तयारीनिशी निघावं लागतं, अथांग लहान असल्यामुळे. आणि प्रॅम तिथपर्यंत जात नाही, पायी पायी त्यालाही नेणं शक्य नव्हतं एवढा लांब. तर असो तो पॉईंट एवढा आम्ही म्हणजे इम्पॉर्टंट दिले नाही त्या पॉईंटला. खरं आम्ही बीचला जास्त इम्पॉर्टंट दिला. आणि पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ आता तुम्हाला बघायला मिळणार आहे ट्रिपचे, तर ते बघायला विसरू नका. आवडत असतील इंग्लंडचे व्हिडिओ, नवनवीन गोष्टी बघायला आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पेजवर बघत असाल फेसबुक पेजवर तर नक्कीच फॉलो करा. चला मग भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय करा मुलांना.
बाय.
दिगंबर बाय करा.
Bye bye.
तर ते नेक्स्ट लोकेशन शोधतात, तशी चार वाजले. तर चला भेटूया पुढच्या लोकेशनला, तोपर्यंत बाय.